ओम नमो भगवते वासुदेवाय
अडेकन साठ तडेकन सूट तरी तका बत्तेची शपथा जाळून भस्म करून टाकतली.
हा हा पत्नी काय करतली? वा काय अडे येऊन काय केलं?
नाही पुढे येऊन काय केला तो? काय काय केला?
अरे टांग सुटून कसा केला गजर, हरिनामाचा केला घोष.
हा हा, आणि या सगळ्या सभेत पाडून टाकला सुंदर.
आणि कसं काय रे तो
कसं का? तुमच्याकडे भया, तुमच्याकडे भया, माझ्याकडे भय असा तो माझ्याकडे एकच नाही, असे चार असत.
भय म्हणजे तुझ्याकडे भया म्हणजे तर भयात भयचार कोण कोण ते?
भयात भय चार असत. देवळात भय देवाचो, अरण्यात भय व्याघ्राचो, घरात भय घरकर नितो.
देवालयापुरता, अरण्यापुरता, घरापुरता.
आणि या भर सभेत Sankasur
ए भले शाबास.
बघला, पानियासारख्या शीतळ झाला.
काय शीतल हो नाव.
हो, मुटकायतले मुटकायतले शांत अगदी शीतल झाली.
हा शीतल झाली, शांत झाली. वा वा वा
समजला? एका म्हणतात नाही भय, असो माझो भय असा नाही.
वा काय
आंब्यावर जांबा, माडावर गाय, कोंबडीवर धोंडा.
हा हा एक दैत्य आता माका ती एक सांग, आंब्याक जांबे लागतात नाही?
काय झाला? काय झाला? तुमका माहिती ना आंब्यावर जांबा माहिती ना?
आमच्या लागणार नाही
कट्ट्या फू,
म्हणजे काय काय म्हणजे काय कसे काय रे म्हणजे माहिती काय आमच्या लागणार नाही.
कट्ट्या फू, तुम्ही फुकट. तुमका माहिती नाही? हा, आंब्यावर जांबा माहिती ना? ऐकान घ्या.
सांग.
ओ श्रीमंताचो पोरगो गरीबाची घडी येऊन
हा ए काय सांगतोय खपयतो येऊन तुका माहित.
काय खपायचं? काय दुकान घातलंय मी?
ए गरीबाचा श्रीमंताकडे असेल.
हा, तोच तो गरीबाचा पोरगो श्रीमंताची घडी रावलो.
हा
नाव त्याचा औषधापासून टेंब्या ठेवलेल्या.
वा
नाव त्याचा टेंब्या.
हा हा
सकाळी उठलो काय तोंडार शिरा मारल्या.
गरमीचा का तर
होय करणीचा बोरीचा. तुम्ही सकाळी उठलाय का करणीची बोरीची शिर घेऊन फिरता?
मग खायचा चेहरा मारलाय.
हो सकाळी घाई गडबडत उठलो, तोंड धुल्यान नाही धुल्यान, गडबडत उठलो तो गेलो तो एकदम आड्यात गेलो.
हा हा आड्यात तू गेलो आड्यात?
आड्यात म्हणजे का पिचून टाकला आड्यात.
तू आड्यात का कित्याक?
हो वाड्यात वाड्यात गेलो, वाड्यात गेलो आणि एक एक काढूक सुरुवात केल्या.
वाड्यात गेलो. काय रे?
कानी कानी हा गोरवांच्या कानियो काढल्या, सगळी गोरवा घेतल्या आणि मळ्या दारान घातल्या.
कानी. हा हा आणि सुकत घातल्या.
होय तुमच्या बापाशी सांगल्या गोरवा हगळ्यान सुकत घालू ना.
ए मग सुकत का मळ्यात कित्या?
हो सुकत नाही घालू.
तर
ओ पोरग्यान टेंब्यान चराक सोडल्या, सगळीकडे पगाळी जडे तडेसून चरता चरता नायकानु गोरवांचा झाला ह्या.
चाराक सोडल्या. हा हा म्हणजे
आता चरल्यानंतर पोट कसा दिसतला?
हा बरोबर पोट.
गोरवांची पोटा भरली, पोराचा पोट खालते जाऊ लागला.
हा त्याचा कसा
पोराच्या पोटात कावळे आरडाक लागले.
गेले कसे कावळे?
होय गेले कसे? झाडा वयले कावळे सांगतो, झाडा वयले नाही हो.
आता खयचे कावळे? तर
ओ भुकेचे काव काव करूक लागले.
भूक लागली.
ओ भुकेन व्याकुळ झालो.
वा.
दोनपारचा नक्षितार म्हातारीला ह्याची येणारी ती येऊक नाही.
हा कोण?
कोण म्हणजे?
बायको.
हो बायको नाही.
तर
ओ दुपारची निहारी येऊक नाही.
हा
हो भुकेन व्याकुळ झालो. हडे तडे दडे तडे फिरता फिरता पटकन ह्याची नजर गेली.
फळे
नजर गेली म्हणजे डोळे फुटाक ना. ओ नजर पडली सरकारी अमरावर, सरकारच्या मालमत्तेची.
सरकारी म्हणजे रे. वा
बगल्या नरात फिरवून तर ही गरपा निरनिराळे जातीची.
ही गरपा कसले कसले रे?
हापूस ना नको, बापूस ना नको, नाकार मारली तर नाही.
हा नको तो कुठं तर
बापू सांगतो ओ नवीन जात कलमाची विकसित झालेली असा. करेल ना नको, परेल ना नको, फर्नांडीस ना नको.
ए फर्नांडिस का तिला सांगतो फरनार फरनार फरनार.
काय काय फर्नांडीस? हो ते ह्याच्यामध्ये असतात ते. हा फर्नाल तुकापुरी तुकापुरी
माका नको तुकाच खा. नको तुकाच, माका पुरी नको तुकाच खा.
नासलास कबळात. हो ते इतक्या लांब असतात ते.
तोतापुरी.
हा तेच ते तोतापुरी.
आला माका.
पण पोराचं लक्ष पडलं तर अपश्य गारपा नवीन हवी ह्यांच्यानी दिल्या बक्षीस.
वा वा
नवीन हवी ह्यांचा बरा करूचा, आमचा बरा करूचा, सगळ्यांचा बरा करून बरा करूचा.
लगीन जाऊ नाही त्याचा. हो, लगीन जाऊ नाही त्याचा.
लगीन जाताला. हो नायकानू पोराचं लक्ष पडलं तर हापूसच्या गारपार बगल्यान मात्यार नजर फिरवून तर काय हा खालसून पिवळी वरसून तांबूस रंगतुलाची कंटुला कंटुलाची कंटुला.
काय सांगतं काय? काय रे? हा वा
बगल्यावर पाणी सुटला.
तो व्हा लागलो तोच तो
होय हो होळात पाणी सुटला.
खयचो
ओ आंबे बगल्यान परिपक्व होऊन असा पोराच्या तोंडात पाणी सुटला.
वराक पाणी सुटला.
जडे तडेसून लाळ लागलं टाकू.
सांगतं काय?
काय केल्या?
काय केलं
आता पण त्याच्या 7-8 जमा केल्या.
पोरग्यांका?
होय बांधा घालूचे असं.
मग जमा काय केल्या?
ओ पोरग्यांका नय गुंडे धोंडे जमा केल्या आणि yok yok सटासट सोडूक सुरुवात केल्या.
तर हा तुझ्या तर तर
होय माझ्यावर कोतो उठला. हो माझ्यावर नय, आंब्यावर सोडूक सुरुवात केल्या.
हा
हेचो आंबो काय वरते जायना, तुझो काय खालते येईना.
काय केलं?
काय केलं माहिती या?
काय केलं?
दोनपारचं होतं कडकोणची जाग नाही माग नाही, सगळीकडे सामसूम बघूक ना भस्कन काच्या घात घातल्या.
हा तुझ्या की काय तर
अ माझी नाही ओ, आपली सोडल्यान काष्टी आणि साडू केल्या.
हा गेलो तुझ्या भेटाक साडू वाग तुझ्या
बरा अरे साडू त्या मरा गेलो
साडू खंयचो?
ओ त्या पायात घातला ता गोल गोल.
अरे खाडू म्हणतात तिला, खाडू.
हा ता ता पायात काढू ढकलल्यान आणि सपासप वरते गेलो आणि 5-50 काय होय ते ढकलून दिल्या.
हा आणि खाली जमिनीवर मागे नाही.
हे जमिनीवर तुमचा लगीन झाला, हीच घोटाळा झालो.
कसं काय?
बरं आवस असा तुमची आवस असा समजा आवशीन बरा पंचपक्वान्नाचा ताट पुढ्यात ठेवल्यान, पाठी पाट ठेवल्यान, पाटार जाऊन बसलास का पाटामुळावर ढकलतास?
आई घालता पुढे. होय होय होय. ए येतो सकाळून घेणार.
पोरान ताच केल्या, पोराचे भुके काय हो तितके पोटात दिल्यान ढकलून.
काय केलं? हा
म्हणा पोराच्या पोटातून आलो नागारो.
सांगतो काय?
सांगतय का पोराक उठले सुळांडे.
वा काय केलं?
काय केल्या माझ्या टकली चलयल्या, होय चाका लायल्या.
चाका लावल्या. चकली चालतं कधी?
ओ अक्कल पाजळल्यान हुशारी केल्यान.
हा
घरपाच्या आडी अड्याळार सगान शेग रावलो उतानी हात केल्यान वरते आणि पाय केल्यान वरते आणि पाठ टेकल्यान आणि सुरुवात केल्यान.
हा सांगतो काय?
नाही एका उंच आंब्यावर जांबो तोय तुमका माहिती ना.
याला म्हणतात ए कोंबडी धोंडो कसं रे? नाही.
मग हे बोलून घेतलं नाही मी.
कसं काय?
कोंबडी धोंडो माहित ना?
नाही.
एक 70-80 वर्षाची म्हातारी होती. 70-80 वर्षाची म्हातारी होती होती ऐकला.
होती. हा होती.
तिका 5-50 पोरा हो तिका होय तिची नव्हे कोंबड्याची पोरा बाळगलेल्या.
झाली कशी? तर हा कोंबड्याच्या बाळगल्या.
म्हातारी असे भक्ती नानाची मोठी झाली, नानाची मोठी झाली, शेजाऱ्या पाजाऱ्यांची नजर लागली.
होय. हा हा
कोलो बाऊल सवाकलो एक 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 हुंता हुंता होणार सर म्हातारे 49 झाले.
आणि सांगतो
योकच योग कोंबो रवलो.
वा काय केलं?
म्हातारी हुशार योकच योग राव होय तर काय केलं माहिती म्हातारी ती धोपरा टेकीत टेकीत बाजारात गेली आणि बरा मोठा धाप पान घेऊन इली, पान घेऊन इली आणि कोंब्यावर उपडी घातल्या
काय केलं? होय तर. आणि अरे जाप नाही, पाच म्हणतात तिला, पाच. हा कोंबड्या.
कोंबड्या.
हा
म्हातारी त्याच्यापेक्षा आणखी हुशार.
काय केलं?
कोंब्यात जर उडाना मारला तर फाशा वरते जाताला, पान वरते जातली.
काय केलं?
पाटल्या दारात गेली आणि बरो मोठो धोंडो हाडल्यान आणि पांजरी ठेवली.
आणि वा
म्हातारेचा तळपाट झाला.
सकाळी हातात पिसा गावतो की
काही एक ना हे का म्हणतात कोंबडी रो नाही.
या
मी या शिवाचो शिवभक्त असेल.
टेंबावरचा काय रे?
हो तो नाही जमाव नाही, मी देव शिवाचो भक्त असेल.
तर शिवा शिवा.
होय तो शिवा शिव.
ए शिवा शिवा रे. अरे बा शिवा शिवा रे महादेवा, ए शिवा शिवा रे महादेवा.
मम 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 नमम नम नम.
कोणचा घातलास?
काहीतरी म्हणा नको.
मग केव्हा म्हणतात मग मग एसटीच्या तर वा.
जपाच्या तपाक बसलोय. एसटीच्या भात्र्याच्या नाही, ध्यानात बसलोय. काय वा?
जपाक बसलो तो.
हो, जपाक बसलोय.
तर जपाक बसलो वा.
हा, जप जप करतोय समाजला. जप भंग तप भंग केला तर जाळून टाकतलोय.
सांगतो काय?
नाही नाही बळणीत नाही बळणीत.
ए बंदूक म्हण.
काय झालं? दत्त वाईट जरा गडबड, पावसामुळे जीभ लढेली.
होय.
थंडी न बघला.
तर अरे अरे ते बंदूक भारी मरे.
बघला. पोटसून जाड असा, पाठसून बारीक असा.
कारण बंदूक.
बंदूक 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 हुतली का माझ्या अंगारच येता.
हा. कधीपासून?
कधीपासून म्हणजे?
अंगार
ओ अंगार येता म्हणजे शिरशिरी येता.
किती रे?
मी शिकारी.
शिकारी का शिकारी?
शिकारी शिकारी खारी न.
शिकारी खारी नाही, शिकारी.
शिकारी शिकारी.
तू काय काय करत?
काय काय करत?
होय.
ओ मी शिकारेक गेलाय काय रिकामी हातान येणारच नाही समजला.
तर
अगदीच काय नाही गावला तरी बंदूक येताना खांद्यावरसून घेऊन येतो.
वा.
लगे मी शिकारी असो.
तू
ऐका नू, नेम धरू.
काय धर बघूया.
हौदा गावतली.
गावतली धर.
ह्या गोंडार येतली ते का त्या गोंडार येतली.
तू खयच्या वाहना तरी सांग.
गोंडार गोंडारच येवतय ना बसून समजलं.
कोंडारच राहू मारून दी.
नाही धरतय नाही धरतय नाही धरतय.
कोणाक नाही का?
ओ नेम नेम धरतय.
हा नेम धर.
ये घराकडे आय गे फाटूम.
काय रे आता बंदूक काय आला?
ओ बंदुकान आवडो हटल्यान फाटूम झाला, सवात गेला हात साराला.
होय.
राव नायकान वगी राव, नायकान वगी राव, नायकान वगी राव. एकांडो बाहेर पडतो असं वाटतं. एकांडार उडून घालतोय समजला.
घाल.
एकांडार उडून घालतोय. पाटकडे राहा, पाटकडे राहा.
तुझ्याच काय तर पाठी आला तुझ्या परत.
नाही जमाला धरू धरू. तो मावशे गे.
ए माझ्या काय आला?
ओ घरातून शिकारेक बाहेर पडलोय तेव्हा आवसही नाही होती आणि मावशी नाही होती.
हा. मग
होतला आता मोठ्या मोठ्या हात घातलो का पाठसून तरी इली तर आशीर्वाद गावलो, खुई तरी गावला तर गावला.
हा.
नाही का चिन्ह भरता नाही.
नाही कसं काय?
काय चिन्ह काय बरा दिसला नाही.
कसं काय रे?
हो तुम्ही असा का माका ओळखा ना?
काय नाही रे.
माका एक सांगा, पालखी बिलकी काढलेली काय हो?
पालखी काढली ती होतं का होय?
हो. मी निजला ठीक बसलं.
कोणती या?
कोणती या?
हो.
हो मी गौदळी.
गौदळी का गोंधळी?
हा गोंधळी गोंधळी.
नाव काय तुझा?
नाव माझा चंडूदास, गाव तुळजापूर, आई भवानी.
गाव कुठचो? कुलदैवत? आता काय करणार?
काय करतल?
होय.
पहिलो असो गोंधळ घालतल.
वा.
गोंधळ घालूक सुरुवात केली का अर्धे परतेचे सगळे ते गोंधळा घेतले.
होय.
होय तर गोंधळ घालून झालो का मग पाडून घालतले.
पाडतो कोण?
बघा कसो गोंधळ घालतोय तो, व्यवस्थित घालतोय समजला.
घाल. मी काय
हा गोंधळ घालूक सुरुवात करा माझ्या बरोबर.
माया भीतीने शरण वंदीन आनंदे, माया भीतीने शरण वंदीन आनंदे, वंदाजी तू आदी माया, वंदाजी तू आदी माया, गोंधळ या ब्रह्मे गोंधळ, गोंधळ या ब्रह्मे गोंधळाला एका
उगी राहा, उगी राहा, उगी राहा, उगी राहा, उगी राहा, उगी राहा, उगी राहा.
असं का माझ्याकडे पाहिजे? काय रे
भाजयातल्या सौदासारखं कोणतरी गुरगुरता डुरडुरता.
गुरगुरता
हो कानात पडलो, कानात पडलो.
कोणत्या तुझ्या
हो माझ्या कानात पडलो म्हणजे आवाज कानात दिलो.
आवाज? ए कोण डुडू ना?
तर डुरडुरतो.
ए ब्रह्मदेव महामुनी या गंगा तरी हवन करण्यासाठी बसलेले आहेत.
अवनात बसले अजून पाणी ह्या कोपऱ्याने कितक्या तरी अवना खडे कोण
ए कशासाठी बसले माहितीये का ते?
कोण बसले?
ब्रह्मदेव, ब्राह्मण नाही ब्रह्मदेव.
ब्रह्मण देव.
देवराज्य जोडवन दैत्यराज्य
हा काहीतरी सांगा नको.
आला म्हणजे
एवढ्या मोठ्या नारळान सांगता तुम्ही, सांगता ते सांगता म्हणून तुम्ही सांगता
नुसते बसत नाही हो.
तर काय काय त्यांच्याकडे काय
त्यांच्याजवळ काय आहे माहितीये काय? 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे, 14 विद्या, 64 कला, अगमा निगमा असे आयते आहेत.
नाही का नु?
काय
ते ब्रह्मणदेव हे हा तेच ते ब्रह्मदेव.
ब्राह्मण नाही ब्रह्मदेव.
ह्यांच्याकडे इतक्या सामान ना, हा इतक्या सामान घेऊनच शिरा मारले आणि सगळीकडे होई नको थैसर उत्पत्ती करीत गेले, जागा शिल्लक खंय ठेवू नाही आता.
सामायला मग काय केलंय?
समजला? त्या ह्यांचा आता झाला बघा खैयाक खैयाक झाला.
होय
ह्यांका काय आता जमाता नाही.
तर
हे सगळा सामान माझ्याकडे देऊ सांगा.
दुकान घालू जा तर
होय दुकान घालून जा. हो मी योग्य वेळी बरोबर उत्पत्ती करतलोय.
तुमचं काय मागान बघ.
होय तर माझ्या वतीन तुम्ही घ्या मागा, तुमका नको माका देतले म्हातारे देतले मागान देतोय.
तुम्ही नाही माका नको बघ केले तर
हो बुवानू कसा का घराकडली बरी आहात ना?
ए गोष्टी नाव गेलं ते का?
होय काय?
तुमका समजाता ना, म्हातारो माणूस खेडगो असता समजला.
हो <laughs>
लाडूकपणान जर त्याच्याकडे मागला तर पटकन देतो लो. तुम्ही गप राहा.
माग माग
ओ बुवानू भवानू नाही का नू?
काय
हे बुवानू नाही भवानू नाही, हलनत नाही डुलनत नाही, परिस्थिती काय ह्यांची?
म्हणजे त्यांचे पंचप्राण ब्रह्मांडात लीन झालेले.
अरे रे रे, माका जर पहिला सांगलेला तर सगळे तयारी येतलो होतं, एकदम धगवून टाकतलो.
काय सा होय तो गेले म्हणजे
तुम्ही सांगता गेले मग ना ते तर
जाऊ नये. पंचप्राण ब्रह्मांडात लीन झालेले आहेत.
असा सांगता मग आणखी काय बघूया तरी.
मग
हो नाही का नू?
काय
काय या म्हाताऱ्यान वाढयल्या न्या सगळी नुसती घाण जमा झाली.
काय
तुमका समजलं नाही कोणतं खुटारो घेऊन धायला तर तुमका पुण्य गावताला होता ना.
ध्यान
दोघांनी घाण मग साठली आहे ह्याच्यात.
ए त्यांचे केश कला आहे, ती दाढी आहे
म्हणजे कलाई घेऊन फिरतो.
कला होय.
अरे बाबा माझ्या, तुम्ही काही एक घ्या नको, म्हाताऱ्याक सफाई केली समजला.
चल.
किस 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 कोळवा कोळवा रे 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 रे.
कोणत्या दाढी?
त्यांच्या दाढी सफाई सरडू का माझ्यात काय नाही सगळं माझी काय अब्रू घालू घेता घबराव.
होय.
किस किस किस. अरे बाबा माझ्या नाही बाहेर पडलो, नाही बाहेर पडलो, नाही बाहेर पडलो म्हणजे दाढीतून बाहेर पडलो.
ए नाही काय म्हणतो?
हा बघला केदा मोठा जनावर हा बाहेर ह्या म्हाताऱ्यान आकान ठेवलेल्यान काय आमचा काम काढतलो होता.
कोण रे?
नाईक लांब, नाईक लांब, नाईक लांब.
तू यालो लांब.
एक
तुझ्या सांगतो लांब लांब काय म्हणतो?
ते तुमका सांगताय लांब राहा मो, नाही तर अंगार येताला.
हा माका सांगतो. होय.
नाही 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 मामा, नाही मामा.
काय काय तुझ्या आवशीचा भाव मामा करतो मग तर
ओ आवशीचा भाऊ ओ तो नाही, ओ बिळातून बाहेर पडलो कोणाय काय बघल्यान काय फास करता तो मामा.
तो मामा
नाईक तुम्ही गडबड करू नको.
काय? कोण रे?
नाईक मामा नाही हो, नाईक खैनस, नाईक खैनस.
कोण रे? तू गणस मी गणस.
होय तुमका सांगताय त्यो खरो.
तू काय म्हटलं? नायकानो घनच बघा म्हणून.
हो बिवण बिवण हो घनच उंचोच समाजला एका वाईट सवय मोठो गलीम आयो.
हा पाच गणस. गरीब का गरीब?
गलीम गलीम कसो का हो बऱ्या कामाक कोणाय बाहेर पडान गेलो हेका वाईट सवय पानियाक वळवळा तो सणान आडवो वळवळा घेतलो हो तो गल नाही तो नाही हो.
काय होय काय कोण रे?
ह्या तिसऱ्यात काहीतरी दिसता वगैरे निरीक्षण परीक्षण करते.
कोणता?
नाईक नाईक मडवडी, नाईक मडवडी.
होय ती कपडे धुता तर तर
काय कपडे धुता ती? हो कपडे धुता ती न्हय, हो ती वांगणाचे मेरे अशी किती किती करता ती.
हा
हो नाही ही कर्मभूमी आ, जेनी कर्म करूचा त्यांनी भरूचा.
त्याने होय आता छा
तुमका काय समजला? काही एक नाही मा. ओ म्हाताऱ्याच्या डोळ्यावर हात ठेवलोय, सगळं हस्तगत केलं, आता वसोच जातलोय.
आणि हा हा
सप्त सागराच्या तळाक जाऊन दडवून रावतलोय.
हा
कोणा कधी कसोच गावात नाही, तुमका नाही ह्याका नाही तुमका नाही.
माझी तुझला लाजरी रे, माझी तुझला लाजरी रे, मोहना मेघ श्यामा देवा, मोहना मेघ श्यामा, माझी तुझला लाजरी रे, माझी तुझला लाजरी रे, मोहना मेघ श्यामा.
हे विधात्या, शस्यावर सेवन करत असता एकाएकी हा घेण्याचं कारण कोणतं?
होय. ब्रह्मदेवाचे वेदाचे हरण झाले ते पुन्हा आणून देण्याची करावी.
मत्स्यावतार धारण करीन सागरामध्ये प्रवेश करीन, तुझे वेद तुझ्यापाशी आणून दे.
मच्छ कुर्मवला हरी वामन परशुधरा, हर हरी वामन परशुधरा, हर हरी वामन परशुधरा. वेदरण संकासुरा रे संकासुरा रे महावीरा महावीरा रे महावीरा वेधर्म संकासुरा रे महावीरा महावीरा रे महावीरा.
बाकी बसा करा, बसा करा.
अरे बसा काला बसा काला कोण तुया उजवो की डावो
हो सरकारी राहू, सरकारी राहू, डावो उजवो नाका काना कडलो न्हय, सरकारान बंदोबस्ताक पतयलो.
तर वा
माझ्याशिवाय आणखी कोणी एक नाही.
इलस बसा घालू तुका बसा काय काय घेऊन येऊ?
तेव्हा बसा करा होते. हो बसा करा. काय काय घेऊ म्हणजे असा मंचक तो बरो असा.
होय अय बस पुढे दोन समय लायतोय आता उजेड नको यो मग अपमान होतो.
हो ह्याच्यावर बसा आणखी. हो म्हणजे पोचायचा का? अपमानाच्या पलीकडे वस्तीस्थाना बसाक वरते घाला.
बस बघूया बस
तुमका काय वाटला नाही बसा घातला जामून बसतलोय, दटकून बसतलोय, बसतलोय म्हणजे बसतलोय.
बस बस.
ऐका नु, इतके दुष्ट प्रवृत्तीचे कसे तुम्ही?
काय रे मी मी काय केलंय?
माका जर पहिला सांगला ना ह्या अळ्यार बसा नको, बोंडारे वरते पाटीर पडतले रपक केदो मोठो बोंडारो पडलो.
काय किती ए बॉन्डर पडक नाही तुझं वजदात दिलो वजदात
वाजता शिल्लक जगात कोणी एक ठेवू नाही सर.
देवीला देव
देव नाही तर घेऊ, उलटीच नेऊन ठेवू.
भगवान इलो
भगवान गेलो भगवान.
ए चतुर्भुज नारायण इलो
काहीतरी सांगा जाऊ नको. चतुर्थी नारायणाना नाही, चतुर्थी गणपती येत.
ईश्वर इलो.
इसवण खैसलो आता, इसवण नाही गावलो.
हे पाठी बोल
ऐका नु, हे असा कसा हे डेळेवालो कोण ह्यो?
काय काय ता ए देवा तो देव काय नाही का
डेळे डेळे कसे
हस्त आहे त्याचे हस्त.
हे संकासुरा, ब्रह्मदेवाचा वेध दिले ते पुनश्च आणून दे.
अरे यांच्या बघा अला बाळा पाहुणे सोडा काय म्हणता मग.
काय सांगल्या
हे ब्रह्मदेव रोगाची पिढा झाली औषध माका होया.
औषध आता रात्री कोण देत औषध?
तो सांगता आता तोच सांगता ब्रह्मदेव रोगाची पीडा झाली औषध माका.
पण औषध देतो कोण?
औषध कोण देतलो?
कोण देतो काय?
तसो काय कमी समजता? हो आमचा घराण्यात तसा इदवान समजला.
कोण कोण रे?
कोण कोण?
होय
माझो आजो इदवान, आजाक झील झालो तो माझो बापूस इदवान, बापाशी झील झालो तो मिया इदवान, माझी पोरगी इदवान, तुम्ही इदवान काय विद्वान विद्वान.
वा अरे वा वा वा. होय मी नाही मी किती तुया होय वा.
हा समजला. घरकारीन सुद्धा इदवान.
कधी विद्वान म्हणजे काय शिकलेली?
नाकार मुटको मारून त्याला इदवान.
विद्वान होणार नाही ना काय शिकलेली तर
हा काय शिकलेली? खडेच्या खडेत आणि कायच्या काय.
काय म्हणजे
हो कायलीत सून पायलीत.
काढलं कशी कायलीच घे
तुमका काय काय हो ता प्राथमिक शिक्षण.
प्राथमिक शिक्षण
हा गलासातसून कलासात उच्च शिक्षण समजलं.
गालाच नाही कॉलेज असेल. वा
आणि माझा शिक्षण विचारा शिरीग म्हणा पुढला काय येईना.
काय ता वा
अगे
तू हुशार आहेस. आता बघ आता.
ह्याचा काय झाला आता बघूया तरी, ह्याका तपासून बघूया.
बघ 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 बघ.
समजला वशद नियत देत.
ए रोग झालो पण तुका माहिती आहे का?
काय झाला तुमका सांग, तुम्ही कधी डॉक्टराकडे गेला नाही जाऊ मा केव्हाय परत गेला समजा गेला तर आधी डॉक्टर आपल्या दोन कानात घालता, येदी डबी मग आपल्या पोटाक लायता.
नाही नाही नाही, बरोबर. हा हा, होय होय.
हा तसा माझा हत्यार हात्या का काय झाला, माझा काय असा कसा काय आता मी बघतोय हत्यार तसं नेतक <laughs> नाही का नु?
वा, हुशार आहेस रे. अरे वा. काय?
अरे वरते बरो दिसता, होय मधी बरो दिसता, पण ह्याचे हातापायाचे कार्य कसं झालं?
हा, ते बात म्हणजे काय?
नाही तुटली, नाही तुटली, नाही तुटली, तुटली.
कधी कधी
ओ नाडी तुटली, ओ चेड्याची नाही हाताची नाडी तुटली, ह्यो फुकट जातलो.
खायची? आताची सुटली मग
तेव्हा ह्याका घाई गडबड करी औषध देऊया.
ला काय
या काम करा, बरोबर रानमोड्याच्या टोपलीभर तूर घेऊन या, काजऱ्याची बरी फळा घेऊन या, मदत करा माका वाय त्याका औषध देऊया समजला.
आणतोय? हा, करतोय करतोय करूया होय तर.
आणि बरा घोरे म्हशीचा पातळ शान इतक्या बघा त्या कित्या माहित असा त्याच्यात किडे पडलेला मात्र बघा.
काय किती शी.
सगळा एकटी करूया झेजरिया, बरा जाड जाड तितक्या टकल्यार आणि पोटार ठेवूया आणि इतक्या पातळ करूया देऊया.
हा हा, काय?
फुटकन घातल्यान का पटकन बरोबर जातलो.
शतघंटा करी,
ए 7 खांडी आणि 8 खांडी नको, पहिला 15 खांडी हाडून माझा दी.
सामर्थ्य कर, युद्ध कर,
हमारा तुका गावाक ना असलाला नसलाला ही गाणी माझी भरकर.
लढाई कर,
तुझ्या आवशी बापाशी रडाक तुका जमांग ना.
चार हात कर.
अरे याच्या वरा इलो चाराचाच सांगता. अरे तुझे 4 आणि माझे 2, तुला कसा काय नाही का नु?
काय रे?
काय उपोर होयो, इकडा पाकच लागलो, केल्यान तरी लागलो हाडा.
चांगले आणतं काय? चांगलंय.
दिरे माका, दिरे माका, दिरे माका.
काय केलं?
मी उदार मग हो, उदार म्हणजे उदार म्हणजे उदार, उदार अंतस्करणाचो होय तर देऊन टाकले.
उदार बिया कर्ण बिया. वा,
घे रे तुका, घे रे तुका, घेतल्या.
आता करतलं काय?
काय करतले म्हणजे हो बंदोबस्ता गेला तर याकाच घेऊन येऊ नाही सर.
तुला असा काय?
हेका म्हणतात ऐकात कोयतो बघला.
हो, भारी चांगलं रे.
ह्याचा एक वैशिष्ट्य तुमका माहिती आहे ना?
नाही.
ओ ह्याका इतकी धार असा, इतकी धार असा,
हा, होय,
वल्या लाकडार मारल्या उपरांत यदा सलपून येत तर शपथ इतकी धार समजला.
तुटतला. अरे वा माझ्या.
ह्यांनी काय करतले व्हायला, पहिले हे चड्डेळे उतरतलोय आणि मग कमरेतून हात काढून टाकतले.
काय? हा,
बघा कशा कमरेतून हात काढून टाकतोय.
कमरेतून हात असत.
कबन शलाव मारलो का परत जसा तो मा बघा कसं.
हा हा. घे.
अरे
तसंच कर रे, तसंच कर रे, दामून धर रे, दपटून धर रे.
अंगात किती येते माझ्या?
बरोबर आहे, त्याका मदत करता, माका कोण मदत करतो?
तुका मदत करू होई?
घेतल्या न्हू.
ती आता मोकळं झालं.
काय मोकळे झाले?
मी सांगतोय.
होय, काय मोकळे झाले?
काय
ह्या बघल्या हेका म्हणतो आरी आपली आपणच मारी.
अरे काय ता अशी असता झाली खराब झाली.
बघा कशी चकचकता.
अरे त्याका सांगेन ना बोललो काय वेळपूट आणलं.
समजला? हे काय म्हणतो ह्या जुना पुराणा शस्त्र समजला? कोणाकडे गावचा ना, माझ्याचकडे गावचा.
हो, काय करतलं?
हो, ह्याचे टाचेपासून टकलेपर्यंत पाठसून लांब लचक वाद्य काढतलोय आणि ह्याच्या तुमच्या तू तोंडाक जातलोय.
होय.
काय सत्ता दोन तोंडात आहे का?
ए तपवा जातो. होय.
मग बघा कशा वाद्य काढतलोय.
काय काढून घेतल्या तर
काय काढून घेतल्या? हात दमदार खाण्यात होय तर माझो होय तर चावी माझ्याकडे.
जामदार खाण्यात तो कोणाचो रे? तुझो चावी कोणाड्या? चावी किती नंबरची हा?
हो हो, किती माझ्याकडे 2-3 प्रकारची असा समजला.
हो लाव बघूया, लाव.
लाव सर्व नायकानू ओ चावी लागलो, पण नायकानू मोडली चावी, दुसरी लाव.
सांगतो कोणा सर बाहेर म्हणतोय ज्याच काय आता करतो काय? लावतो.
सर्व नायकानू अडकली चावी, तिसरी लायताय बघताय, पेटान लायताय सर्व.
हा काय आता करतो काय सांग. लाव लाव.
आता बघताय ह्या
झालंस झालं मोकळो.
मोकळो झालंच मोकळो.
मी ना तू झालं मोकळो.
घबरा
ए तू जास्त बोला नको. देवाक शरण जा, देवाक शरण जा.
कोणा ह्या कशरो
म्हणजे
मरान 12 दिवस झाले, 13 दिवस बरे सुपाय ते आपल्या घरातले वडे पिठाचे भाजून खाल्यान त्याचा हो
हा तेरा या कोणचा त्याचा कसा तेरा या कोणचा त्याचाच घालूया.
त्याचाच घालूया खाल्यान तरी ह्याका शरण जाणारो मी न.
मग कोणा आतलच?
आता तो बसलो त्याका शरण जातलोय.
होय काय करू?
तर या काम करा, तुमका सवय हवय महाराज जेवणाची.
तू सांगलंच तर म्हणतल.
हा मी गाराण्याला तुला ठोकून फक्त पाठसून होय महाराज जाऊ ना भागयतलय मी.
हा भागायचं कोण?
होय तर देवा माझ्या घरकडे वापस तू काय ठेवतय नारळाची किशी काय रक्त घेऊन इला.
होय मग म्हणतोय. होय महाराजा, जाय महाराजा. माका तुया सांग सुरुवात झाली माका दिल्यानी किस कित्या कसा
बरोबर हा. महागाई झाली या खडेच्या खडे.
म्हणजे काय?
देवा काय समजता? फुल नाही फुलाची पाकळी, नारळ नाही तर किशी.
हा हा
देवाक समजताला फक्त होय महाराजा म्हणा.
म्हणतोय बाबा.
देवा माझ्या घरकरे वापाशी तुका देते नारळाची किशी, मोडरे वैऱ्याची नाक किशी.
होय महाराजा, होय महाराजा. चांगलं रे.
जसो वायंगणा तो चिखल गुडदावन गुडदावन करतो तसो वैऱ्या गुडदावन गुडदावन मारतो.
हा
हे देवादी देवा नारायणा, तुझ्या गदा प्रहाराने मी जर्जर झालोय. उत्तम मंगल असा वर दे.
हे संकासुरा, जो कुणी शंका वाचून महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल, असा मंगलमय आशीर्वाद आहे.
केशव माधव मुकुंद मुरारी नारायण हरी मुरारी. केशव माधव मुकुंद मुरारी नारायण हरी मुरारी.